परंतु आमच्याकडे सर्व नावं आहेत की 10-10 कोटी रुपये त्या लोकांनी भरले. यामुळे काय झालं, बँकेकडं निधी उपलब्ध झाला आणि जे पैसे DIGCला 2026 मध्ये द्यायचे होते ते पैसे आपण आता 2025 मध्ये दिले. म्हणजे तारीख पण दिलेली तुम्हाला, 10/1/2025 रोजी आपण पूर्ण DIGCची पूर्ण परतफेड केली. यामुळे झालं काय की जे बंधन होतं की इतर लोकांना पैसे द्यायचे नाही, ते बंधन आता हटलं गेलं. त्या दृष्टीने NOC ना हरकत दाखला मिळवण्यासाठी सर्व स्तरावर पत्रव्यवहार झालेला आहे. तो ना हरकत दाखला थोड्या दिवसात आपणास प्राप्त होणार आहे, कारण पैसे दिले त्यामुळं ना हरकत द्यायला काहीच आता राहिलेलं नाही. त्यानंतर प्रश्न राहिला बँकेकडे पैसे किती शिल्लक आहेत. मध्यंतरी काही विक्षिप्त लोकांनी वेगवेगळ्या बातम्या तुमच्याकडे पाठवल्या, बँकेकडे 400 कोटी शिल्लक आहेत, बँकेकडे 500 कोटी शिल्लक आहेत. निव्वळ थापेबाजी होती ती. बँकेकडं जे बँकेने गुंतवणूक केलेली सरकारी रोख्यांमध्ये 163 कोटीची ही रक्कम अधिक एक 20-30 कोटी रुपये बँकेकडे हातात शिल्लक होती. आता यापैकी 163 कोटीचे जे गव्हर्नमेंट सिक्युरिटी होत्या, जोपर्यंत DIGCचे पूर्ण पैसे जात नाही तोपर्यंत ह्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज विकता येत नाही, असं बंधन आहे कायद्याने. परंतु आता ते आपण पैसे पूर्ण परत केले, आपल्या पाठपुराव्याला ते यश आलं, त्यामुळं आता 163 कोटी रुपये वाटण्याची परवानगी बँकेला लवकरच मिळणार आहे, म्हणजे ती मार्चमध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. तर या 163 कोटीपैकी एक 30 कोटी रुपयाची रक्कम अशी आहे की 5 लाखाच्या आतील जे ठेवीदार आहेत काही, त्यांनी अजूनही बँकेशी संपर्क केलेला नाही. मी तर आपल्या माध्यमातून त्या लोकांना आवाहन करतोय, जे कोणी ठेवीदार असतील, तुमचे भले 500 रुपये असो, तुमचे 1000 रुपये असो, ज्यांनी बँकेकडे KYC पूर्ण करून क्लेम फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी ते 30 कोटी रुपयाचे क्लेम फॉर्म भरले तर त्यांना ते 30 कोटी आपल्याला देता येईल. परंतु आपण त्यासाठी थांबलो नाही. आपण काय केलं, DICCला आम्ही कल्पना दिली की आम्ही 30 कोटीची वेगळी तरतूद करून ठेवू, ते पैसे 30 कोटी तरतूद करून बाजूला ठेवू, म्हणजे हे जे 5 लाखाच्या आतले ठेवीदार आहे केव्हा आले तर त्यांना द्यायला बँकेकडे ते 30 कोटी उपलब्ध राहतील. त्यामुळे ते 163 मधून ते 30 कोटी ते गेले. आता कर्मचारी तुम्ही काल पाहिलं असेल, कर्मचारी कमी केले बँकेने, तर त्यांचं बी काही कॉम्पेन्सेशनचा विषय राहणार आहे, काही आणखी तांत्रिक तरतुदी असतात त्या पूर्ण करून 163 कोटीपैकी 110 कोटी हे 5 लाखापुढील ठेवीदारांना वाटप करण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. ही खूप मोठी आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे.
त्या पैशाचं वाटप लवकरच ठेवीदारांकडनं फॉर्म भरून घेऊन आणि आज बँकेला ठेवीदारांना साधारण 210 कोटी रुपये, 5 लाखाच्या पुढचे ठेवीदार जे आहेत त्यांना 210 कोटी रुपये परत करायचे आहे, तेवढं देणं आहे. तर 110 कोटी उपलब्ध झाल्यामुळं काय होईल, 50% रक्कम आपण ठेवीदारांना मार्चमध्ये देऊ शकतो. आणि आता राहिला विषय पुढच्या 110 कोटीचा, तर त्यासाठी बँकेचं आज जे कर्ज आहे येण्या बाकी ते जवळपास 900 कोटींचं आहे. म्हणजे बँकेला 900 कोटी येणं आहे आणि 110 कोटी देणं राहणार आहे फक्त. म्हणजे 10-12 कोटीची वसुली जर ताबडतोब तातडीने झाली तर होऊ शकतं हा चमत्कार पुढच्या 2-4 महिन्यामध्ये राहिलेले पैसे सुद्धा ठेवीदारांना जाऊ शकतात. त्या दृष्टीने काल आम्ही खरं म्हणजे ती बैठक बोलवली होती, पालकमंत्री जिल्हाधिकारी साहेब होते तिथं, परत पोलीस प्रशासनाची मदत लागते म्हणून पोलीस प्रशासनाचे प्रमुख आपले साहेब होते आणि आम्ही व्यावसायिक साहेब होते, बँक बचावचे सर्व ठेवीदारांचे प्रतिनिधी होते. त्याप्रमाणे तिथं सर्व उहापोह होऊन त्या ठिकाणी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातील एक वरिष्ठ अधिकारी म्हणजे आपले निवासी जिल्हाधिकारी आहेत ते, त्यानंतर पोलीस खात्यातले DYSP आणि एक बँकेचा प्रतिनिधी अशी त्रिसदस्य समिती नेमून त्यातून ती वसुली होऊन जलद वसुली तर होणारच आहे, ती जलद होऊन बाकी राहिलेले पैसे सुद्धा ठेवीदारांना परत मिळणार. ही खूप अभिमानाची आणि समाधानाची गोष्ट अशी वाटती की जो लढा सुरू केला त्याला कुठलं तरी चांगलं यश येतंय आणि संपूर्ण भारतामध्ये ही पहिली एकमेव बँक राहणार आहे की जी बंद पडल्यानंतर ठेवीदारांना पूर्ण पैसे परत मिळालेले आहेत. बाकी बँका पतसंस्था बंद पडून 10-10, 15-15, 20-20 वर्ष झाले ठेवीदारांना पैसे भेटलेले नाहीत. परंतु या ठिकाणी हे जे बसलेले सर्व आहेत बँक बचाव समितीचे सदस्य, मग त्याच्यामध्ये आमचे भैरवनाथ वाकळे पण आहेत, ऋषिकेश आगरकर आहेत, हे सुद्धा वेळोवेळी खूप म्हणजे 10 वर्षापासूनचा लढा चालू आहे. आज जरी काही लोक दिसत असले त्यांच्या पाठीमागे आणखी खूप लोक आहेत, हे सर्वांच्या मदतीने शक्य झालं. आणि सर्वात महत्त्वाचा रोल मीडियाने सुद्धा याच्यामध्ये प्रेसनी पण निभावलं की वेळोवेळी तुम्ही जे तुमच्यातून आवाज उठवला त्याचा सुद्धा एक प्रेशर निर्माण होऊन लोकांनी ते पैसे भरले आणि आज एक चांगली आशादायक परिस्थिती निर्माण झाली. आता यापुढे राजेंद्र चोपडे आपली भूमिका.
धन्यवाद. सर्व पत्रकार बंधू आणि मीडियाचे लोक, सर्व प्रतिनिधी, सर्व आदरणीय लोकांचं स्वागत करतो. नगर अर्बन बँक किती प्रतिष्ठेची होती याचा इतिहास आता सगळ्यांना माहिती आहे आणि या प्रतिष्ठेच्या बँकेच्या <clears throat> ऱ्हासाला कशी सुरुवात झाली याची वर्तमानपत्रामध्ये आणि मीडियामध्ये आपण वेळोवेळी माहिती दिलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे होता तो आम्ही आमची जी बँक बचाव समिती त्यांनी उठवलेलो आहे. आता परवा दिवशीची गोष्ट जी सांगतो तर त्या बँकेच्या आतला जो भाग आहे वर्तमानपत्रात जो कमी येणार आहे, परंतु पत्रव्यवहाराद्वारे आम्ही उभा केलेला.
बँकेने बरेच प्रयत्न केले, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाकडं ज्या पद्धतीने DM order मिळवण्यासाठी ज्या फाईल्स गेलेल्या होत्या त्या फाईल्सवर सही झाल्याशिवाय बँकेने तारण घेतलेल्या प्रॉपर्टी या काही विकता येत नव्हत्या, नावं लावता येत नव्हते आणि नावं लावायला जी काही प्रक्रिया व्हायला पाहिजे ती होत नव्हती. त्यासाठी स्पष्टपणे आम्ही जिल्हाधिकारी साहेब असो, SP असो, माननीय पालकमंत्री असो आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी, महसूल खात्याचे वरिष्ठ अधिकारी सगळ्यांच्या समोर स्पष्टपणे सांगितलं नामदार साहेबाला की माननीय डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट साहेब यांची सही म्हणजे सालीमठ साहेबांकडे 70 फायली पेंडिंग पडून आहे आणि या 70 फायलीवर अजूनही सह्या झालेल्या नाहीत आणि सह्या होत नाही. किती वेळा आम्ही फोन करायचे, समक्ष भेटायचं प्रयत्न करायचे, त्यांना स्पष्ट आठवण दिली की आम्ही 5 महिन्यापूर्वीपासून तुमच्याकडे येतो परंतु तुमच्याकडून सह्या होत नाही. मग लगेच जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं हो मी लगेच सह्या करतो, कारण की याची प्रोसेस जी आहे महसूल खात्याकडून आणि त्याचे मालक आहेत जिल्हाधिकारी साहेब, ती झाली पाहिजे. त्यानंतर 30 फाईल या तहसील ऑर्डरसाठी पेंडिंग पडलेल्या आहेत. तहसीलदारांकडूनही काही ती फाईल लवकर पुढे जात नाही. बँकेने पत्रव्यवहार करण्यासाठी तलाठी, सर्कल, नायब तहसीलदार या सगळ्यांकडे पत्रव्यवहार केला, प्रयत्न केले. एक तर लवकर तलाठी भेटायचे नाही, सर्कल भेटायचे नाही, नायब तहसीलदार भेटायचे नाही. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आजची परिस्थिती, या सर्व ऑफिसमध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. ही सत्य परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात आहे. परंतु मग जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी स्पष्ट सांगितल्यानंतर माननीय नामदारांनी आदेश दिले की कलेक्टर साहेब या ऑर्डर्स आपण ताबडतोब कराव्यात. मग जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं 3-4 दिवसाच्या आत मी करतो. नामदार साहेब विखे साहेबांनी सांगितलं मला फेब्रुवारी 8च्या आधी याचा निकाल पाहिजे. आणि माननीय SP साहेब ओला साहेब तिथं होते, त्याच ठिकाणी कमिटी नेमली. RDC साहेब राजेंद्रजी पाटील ओला साहेब यांना सांगितलं तर खैरे साहेब SITचे प्रमुख आहेत आणि आर्थिक गुन्हे शाखेचे अमोल भारती साहेब होते. आम्ही सांगितलं की अमोल भारती साहेबांना या केसची सगळी माहिती आहे, त्यांच्याकडे चार्ज देण्यात यावा आणि बँकेचे प्रशासक ही सर्व माहिती त्या ठिकाणी स्पष्टपणे मागितली. फिजिकल ताबा घेण्यासाठी एखादी ऑर्डर झाल्यावर आम्हाला बँकेचे कर्मचारी गेल्यावर ते जे काही कर्जदार आहेत दादागिरी करतात, शिवीगाळ करतात, आरडाओरडा करतात, तर आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळावा म्हणून सांगितलं. कारण पोलीस बंदोबस्त नाही मिळाला तर फिजिकल ताबा घ्यायला लोकांना ते शिवीगाळ करून हाकलून देतात. बँकेचा कर्मचारी गरीब असतो, तो काही मारामाऱ्या भांडणं करू शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी पोलीस संरक्षण मिळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. ती सुद्धा नामदार साहेबांनी सांगितलं हे सगळं सहकार्य ताबडतोब यांना करावं. बोजा नोंदीसाठी सर्व तलाठ्यांना आदेश द्यावे, बोजा नोंद करावी. बोजा नोंद केली तर ती प्रॉपर्टी आपल्याकडं राहील. जे जे उदाहरणं आलेले होते त्यांची नावं त्या ठिकाणी सांगितली गेली. ती प्रेसमध्ये आम्ही आज काही सांगत नाही की या या ठिकाणी हा असा असा अनुभव आला, असा असा अनुभव आला आणि आलेला अनुभव त्या ठिकाणी सांगितल्यानंतर नामदार साहेबांना आणि पोलीस प्रशासन आणि महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना सत्य परिस्थिती त्यांच्या डोळ्या देखत आणि सांगितली. आणि हे जर आपण सहकार्य केलं नाही तर ही बँक, जसं आता सांगितलं राजेंद्र गांधींनी, बाहेर येऊ शकणार नाही. ठेवीदारांना पैसे कुठून मिळणार? आणि इतक्या बोगस प्रमाणात कर्ज वाटप खोट्या पद्धतीने लाखो रुपये नाही कोट्यवधी रुपये वाटलेले आहेत, ते वसूल होणार कसे? ते जर ज्याची लायकीच समजा 10 लाखाची, त्याला 4 कोटी तुम्ही कर्ज देता, खोटे कागदपत्र बनवून त्याचे कागदपत्र लावून जे वाटप केलेलं आहे. आणि जनतेमध्ये जी काही चर्चा होते की बँक बचाव समिती चुकीचं काम करते, तर आम्ही जर चुकीचं काम करत असतो तर फॉरेन्सिक रिपोर्ट कोणी केलाय? फॉरेन्सिक ऑडिटरनी. प्रशासन तपास कोण करतंय? पोलीस खातं करतंय. त्याच्या फक्त पाठपुरावा करण्याचं काम आम्ही करतो. आणि स्पष्टपणे मी तर सगळ्यांना लिहिलंय, मोदीजी, अमित शाह, सेंट्रल रजिस्ट्रार दिल्ली, माननीय फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे होम सेक्रेटरी, सगळ्यांना लेखी लिहिलंय की आपल्याला आपला सगळ्यांचा ना खाऊंगा ना खाने दूंगा या सगळ्या घोषणा बोगस आहेत. तुमचा या भ्रष्टाचाराला पाठिंबा आहे म्हणूनच हा योग्य तपास होत नाही. माझी प्रेसवाल्यांना विनंती आहे की हे मी लेखी लिहिलेलं आहे, हे सगळ्या प्रशासनाकडे आहे की हे सगळं आपलं जे आहे एवढं स्लो, हे जे आरोपी शोधलेत तुम्ही, 105 आरोपी तुम्ही केलेत, तपास करून तुम्ही केलेत, आम्ही सांगितलेले नाहीयेत. मग त्यांना ते जर गावात फिरतात तर धरून आणायचं काम कोणाचं आहे? पोलीस प्रशासनाचं आहे. तपास करायचं काम कोणाचं आहे? पोलीस प्रशासनाचं आहे. आम्ही काही आरोपी आलेले असताना सांगितले, तिथं 3 तासांनी तुम्ही जाता. जर उदाहरणार्थ मी सांगितलं हे 2 आरोपी राजयोगमध्ये बसलेले जेवण करतायत, तर SP ऑफिसमधून इथे यायला 10 मिनिटात येऊन घेऊन जाऊ शकतात, परंतु तसं घडत नाही आणि घडलेलं नाही. यामुळे या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लेखी स्वरूपात मांडल्यावर सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने तपासाला वेग आलेला नाही, परंतु आता परवा नामदार साहेबांनी आदेश दिल्यामुळे या तपासाला वेग येईल अशी माझी खात्री आहे. या प्रसंगामध्ये आम्हाला शहराचे शेवट राजकीय पाठिंबा असल्याशिवाय होत नाही. आम्हाला शहराचे आमदार संग्रामभैया जगताप आणि नामदार विखे पाटील साहेबांनी या सर्व गोष्टीमध्ये बरीच मदत केली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ठेवी म्हणजे जे कर्ज आहे ते गोळ्या करण्यास मदत झालेली आहे. आणि एक सिरियस मुद्दा त्या ठिकाणी सांगितलं की कर्जदार आणि जामीनदार यांच्या प्रॉपर्टीज पोलीस खातं महसूल खातं सांगता आम्हाला की तुम्ही आणून द्या. अरे ही माहिती जिल्हाधिकारी साहेबांच्या जर मनात आलं की सगळे तलाठी, सर्कल आणि त्यांच्यावरचे अधिकारी त्यांच्या अंडर आहेत, त्यांनी आदेश दिला जिल्हाभरात की हे एवढे लोक आहेत यांच्या नावाच्या प्रॉपर्टीज. आता सगळं कॉम्प्युटराईज युग आहे, त्याच्यावरून जर शोधून काढायचं तर ताबडतोब शोधून काढून त्याच्यावर नावं लावू शकता. हे सुद्धा त्या ठिकाणी मांडलं. आणि आपल्या माध्यमातून हे माझी म्हणणं आहे आपल्याकडे हे वर्तमानपत्रात छापावं म्हणजे कुठंतरी यांचे डोळे उघडतील आणि यांच्या सगळ्या प्रॉपर्टीला बोजा चढवलं जाईल. प्रॉपर्टीला बोजा चढवल्याशिवाय या प्रॉपर्टी विकून पुढे पैसे वसूल होणार नाही. आणि खऱ्या अर्थाने राहिलेले पैसे वाटप केलं तर आत्ताच राजेंद्र गांधींनी सांगितलं तर हा महाराष्ट्रात इतिहास होईल की ही बँक पुन्हा चालू होईल. आणि ही बँक पुन्हा चालू झाली तर आपल्या नगर जिल्ह्याला महाराष्ट्रात एक मानाचं स्थान राहील. नाही तर अनेक बँका, अनेक पतसंस्था आजपर्यंत अशाच भ्रष्टाचारात खलास झाल्या आणि मोडकळीस आल्या. आम्ही पाठपुरावा का करतो? तळमळीनी खर्च करून स्वतःचा, कुणाकडूनही एक रुपया आम्ही घेत नाही. आणि ह्या खर्च करून का करतो की ज्या कोणी नालायक लोकांनी ह्या खर्च म्हणजे या भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना शासन झालं पाहिजे. म्हणजे येथून पुढं कोणीही असं सहकारी संस्थामध्ये या पद्धतीचा भ्रष्टाचार करण्यास धजावणार नाही, म्हणून आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. जे आलेले निकाल आणि मला स्वतःला आलेले पोलीस डिपार्टमेंटचे पत्र ते सुद्धा आपल्याला आत्ता देत आहोत कॉपीज, आपण त्याचा अभ्यास करून योग्य ते आपल्या वर्तमानपत्रात याला प्रसिद्धी द्यावी ही नम्र विनंती. आणि आपल्या माध्यमातून आजपर्यंत जे आम्हाला सहकार्य झालेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. या सहकार्यामुळेच जनतेपर्यंत सर्व माहिती गेलेली आहे. आणि जी लोक मध्यंतरी काही आकडेवारी प्रसिद्ध केली ती अत्यंत चुकीची व खोटी होती, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारी होती, जनतेला माहीत नसतं आणि मग जनता वेगळी चर्चा करते. ही सत्य परिस्थिती लेखी स्वरूपात ही या ठिकाणी आम्ही आपल्याकडे देत आहोत. कृपया याला योग्य प्रसिद्धी द्यावी ही नम्र विनंती. सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या या सगळ्या लढाईमध्ये आमचे मित्र आणि जुने RSSचे कार्यकर्ते ॲडव्होकेट अच्युतराव पिंगळे विनामूल्य आज 78-79 वय, सगळे कोर्टाची लढाई करतात. बसनी नगर ते औरंगाबाद जातात, पहाटे उठून बसनी औरंगाबादला जाणं, औरंगाबाद हायकोर्टात, नगरच्या कोर्टात धावपळ करणं, ही सगळी बाब ते स्वतः करतात. असे काही लोक आहेत त्यांच्या 50-50 लाखाच्या, 1-1 कोटीच्या, 2-2 कोटीच्या ठेवी आहेत. काही मोठमोठ्या संस्था आहेत, पदाधिकारी मोठे आहेत, परंतु ते काही हालचालही करत नाही. आम्ही त्यांना जागा करतो, अरे बाबा तुमचे एक शैक्षणिक संस्था आहे सावेडीमध्ये, त्यांचे कोट्यवधी रुपये आहेत, परंतु आम्ही त्यांना जागा करतो, अरे कोर्टात जा, तुमच्या याच्यावर बोर्डावर पदाधिकारी वकील आहेत, परंतु हालचाल करत नाही. काही लोकांना आणि जनतेला हाही आव्हान आहे, थोडं स्वतःही जागरूक व्हावं. बँकेला पत्रव्यवहार केला जसा पोलीस खात्याला आणि कलेक्टर ऑफिसलाही पत्रव्यवहार करावा. अनेक लोकांचे पत्रव्यवहार गेले, आवाज उठवला तर आणखी लवकर याचा प्रवास सुरू होईल आणि लोकांचे पैसे मिळतील आणि बँक पुन्हा चालू होईल. धन्यवाद.